नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. U P S C Union Public Service Commission, संघ लोकसेवा आयोग यांच्या आस्थापनेवर काही पदांची ॲड इथे निघालेली आहे. तर कुठले पदे आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. ॲडव्हर्टाइजमेंट नंबर सात दोन हजार चोवीस, Union Public Service Commission invites online recruitment application O R A for recruitment by selection to the following post. तर U P S C online dot N I C dot in या वेबसाईटला जाऊन तुम्ही ॲड बघू शकतात. वॅकन्सी डिटेल्स आहे, two vacancies for the post of scientist B non destructive in National Test House, Department of Consumer Affairs, Ministry of Consumer Affairs, Food and Public Distribution. तर यात दोन पदांच्या वॅकन्सी आहेत, एक अनरिझर्व आणि एक एस टी कॅटेगरीसाठी. लेवल पे टेन असेल, एज लिमिट पस्तीस ते चाळीस वर्ष आहे. पस्तीस आणि चाळीस वर्ष, पस्तीस वर्ष अनरिझर्व, चाळीस वर्ष एस टी कॅटेगरीचा कॅन्डिडेटसाठी आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे master degree in physics from a recognized university institute, bachelor किंवा bachelor of engineering or bachelor of technology in electrical, mechanical, metallurgy university इन्स्टिट्यूटमधनं पाहिजे. त्याचबरोबर one year experience, practical experience in non destructive meta metallographic टेक्निकमध्ये किंवा त्याच्याशी रिलेटेड असणारा एक्सपिरियन्स यासाठी पाहिजे. तेच कॅन्डिडेट या पदासाठी अप्लाय करू शकतात. हेडक्वार्टर त्यासाठी असेल कोलकाता. पुढची पोझिशन आहे एट व्हॅकन्सीज या पदाचा आहेत. सायंटिस्ट ग्रेड थ्री या पदाचा Assistant Professor Nephrology, Department of Health and Family Welfare, Ministry of Health and Family वेलफेअरमध्ये आठ पोझिशन्स या आहेत. पे स्केल लेवल इलेवनचं पे स्केल असणार आहे. अनरिझर्व कॅटेगरीसाठी चाळीस वर्ष एज लिमिट असेल, ओ बी सी त्रेचाळीस आणि पंचेचाळीस एस सी एस टी कॅटेगरीचा कॅन्डिडेटसाठी असणार आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे M B B S degree qualification first शेड्यूलमधनं or second schedule or part two, तर M B B S degree त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर experience three years teaching experience as a senior resident or tutor or demonstrator म्हणून त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच कॅन्डिडेटला अप्लाय या पोझिशनसाठी करता येणार आहे. हेडक्वार्टर याचं जे असेल इनिशियली दिल्ली असेल, त्यानंतर मग इंडियामध्ये कुठेही त्यांना पोझिशन ही देता येणार आहे. पुढची वॅकन्सी आहे, तीन वॅकन्सीज आहेत. सायंटिस्ट ग्रेड थ्री पदाचा assistant professor in nuclear medicine, nuclear मेडिसिनमध्ये या पोझिशन्स आहेत. इलेवन लेवलचंच पे स्केल असेल. अनरिझर्वसाठी चाळीस वर्ष, ओ बी सीसाठी त्रेचाळीस वर्ष. M B B S degree ही त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मेडिकल काउन्सिलचं रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे आणि post graduate degree in the concern specialist, super specialist मेन्शनमध्ये त्यांच्याकडे डिग्री असणं गरजेचं आहे. एक्सपिरियन्स तीन वर्षाचा टीचिंग एक्सपिरियन्स त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि याचं हेडक्वार्टर जे असेल तर ते इनिशियली दिल्ली असेल, त्यानंतर इंडियामध्ये कुठेही त्यांना पोझिशन ही दिली जाणार आहे. पुढची पोझिशन आहे, दहा व्हॅकन्सीज या पोझिशनच्या आहेत. Specialist grade three assistant professor orthopediatric, तर ऑर्थोपेडियाटिकसाठीच्या या पोझिशन्स आहेत. एज लिमिट चाळीस वर्ष अनरिझर्व ई डब्ल्यू एस, त्रेचाळीस वर्ष O B C non creamy आणि पंचेचाळीस वर्ष एस सी कॅटेगरीसाठी असणार आहेत. एक्सपिरियन्स तीन वर्षाचा टीचिंगचा एक्सपिरियन्स या क्षेत्रामध्ये असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर doctor of medicine D M त्यांचं M B B S plus D M असणं गरजेचं आहे आणि इनिशियली दिल्ली हेडक्वार्टर असेल, त्यानंतर भारतात कुठेही दिलं जाईल. पुढचं पोझिशन आहे one vacancy for specialist grade three assistant professor pediatric cardiology, यामध्ये ही पोझिशन आहे. इलेवन लेवलचं पे स्केल असणार आहे. त्रेचाळीस वर्ष for O B C candidate. त्याचबरोबर M B B S medical काउन्सिलचं registration, post graduate त्या स्पेशालिस्टमध्ये तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. हेडक्वार्टर इनिशियली दिल्ली असेल. सो अशा भरपूर साऱ्या पोझिशन्स या पी डी एफमध्ये आहेत ज्या तुम्ही चेक करू शकतात. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.